साताऱ्यातल्या एका शेतकऱ्याच्या म्हशी विकायला घेऊन जाताना त्याची अडवणूक करण्यात आली. ड्रायव्हरलाही मारहाण झाली. हा माल खाटिकाचा आहे असं सांगून स्वतःला Gorakshak म्हणवणाऱ्यांनी त्या गोशाळेत नेल्या. आता त्या शेतकऱ्याला त्याच्या म्हशी त्यांच्या गोशाळेतही मिळत नाहीयेत. काय आहे हे संपूर्ण प्रकरण याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनल maharashtra katta. साताऱ्याच्या कोरेगाव तालुक्यातील कुमठेगाव या गावात राहणारं अवघी 1-1.5 एकर शेती असणारं पवार कुटुंब. शेती करणं कष्टाचं आणि न परवडणारं झालेलं असताना गुरांचा दुधाचा व्यवसाय करून गुलाबराव पवार अतिशय कष्टातून त्यांचं कुटुंब चालवतात. या भागातल्या अनेक शेतकऱ्यांनी दूध आणि गाई म्हशींच्या व्यवसायावर आपलं घर उभा केलं आहे. एके दिवशी गुलाबरावांनी आपल्या गोठ्यातल्या दुभत्या म्हशी विकण्यासाठी कल्याणच्या मार्केटला पाठवल्या होत्या, पण रस्त्यात त्यांचा पिकअप अडवण्यात आला. तुम्ही हा माल कटाईला चालवला आहे असं म्हणून जवळपास 11 लाख रुपये किमतीच्या म्हशी त्यांनी ताब्यात घेतल्या. शेतकरी गुलाबराव पवार यांनी पुणे पोलिसात याची तक्रार केली. अनेक पळापळीनंतर त्या स्वतःला Gorakshak म्हणवणाऱ्यांनी त्यांना जनावरे परत देण्याचं मान्य केलं, पण तिथं त्यांना दाखवण्यात आल्या त्या गायी होत्या, एकही म्हैस त्यांच्याकडे नव्हती. आता त्या शेतकऱ्याच्या म्हशी त्यांनी विकल्या किंवा त्याचं पुढे काय झालं हे आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी महाराष्ट्रात गोवंश हत्याबंदीचा कायदा लागू झाल्यामुळे शेतकरी कसा अडचणीत आला आहे त्यावर एक नजर टाकूया. महाराष्ट्रात 2015मध्ये गोवंश हत्याबंदी कायदा लागू झाला. देवेंद्र फडणवीस नवीनच मुख्यमंत्री झालेले असताना हा कायदा महाराष्ट्रात लागू झाला. यामध्ये गायी, बैल, वळू यांचे मांस विक्री किंवा कत्तलीवर बंदी घालण्यात आली होती. तेव्हापासूनच याची तस्करी होण्याची शक्यता वर्तवली जात होती. अशात गोरक्षकांचा सगळीकडे बोलबाला होता. अशा पद्धतीने तस्करी करणाऱ्यांना पकडून पोलिसांच्या हवाली करण्याचं काम Gorakshak करणार असल्याचं सांगण्यात येत होतं. मात्र आता या कायद्याला 10 वर्ष पूर्ण झालेले असताना एकीकडे कुरेशींनी 2 महिन्यांपासून मांस विक्रीवर बंदी आणलेली आहे. त्यामुळे राज्यातला शेतकरी त्याच्याकडे असणारे अंतुले घेऊन संगमनेरच्या प्रांत कार्यालयात पोहोचला होता. 100 भाकड जनावरं प्रांत कार्यालयात बांधण्यात आली. तर दुसरीकडे ज्या म्हशींचा समावेश या कायद्यात होत नाही त्याचीही अडवणूक करून शेतकऱ्यांचा अमानुष छळ होत असल्याचं या साताऱ्याच्या घटनेत पाहायला मिळालं आहे. या गोष्टीला शेतकऱ्यांचा विरोध याआधी दिसत नव्हता, पण आता ठिकठिकाणी यासाठी आंदोलनं होऊ लागली आहेत. शिवाय त्याच्या गुरांची बाजारात नेताना अडवणूक होत असल्याच्या त्यांच्याकडून 2000, 5000, 10,000 रुपये बजरंग दलाचे कार्यकर्ते किंवा Gorakshak म्हणवणारे घेत असल्याच्या घटना शेतकरी सांगत आहेत. साताऱ्याच्या कोरेगावचे असणाऱ्या गुलाबराव पवारांच्या तर 11 लाख रुपये किमतीच्या म्हशींनाच लंपास करण्यात आल्याने त्यांनी खूप हळहळ व्यक्त केली.
शेतकऱ्याचा कोणताही माल असला तरी त्यामागे मेहनत आणि गुंतवणूक खूप मोठ्या प्रमाणात असते. मग तो गुरांचा व्यवसाय असो नाहीतर शेतीचा. 11 लाखाचा माल असेल तर त्यासाठी त्यांनी लाखो रुपयाचं कर्ज याच्या त्याच्याकडून घेऊन खूप कष्टातून ते जनावर मोठं केलेलं असतं. अशात एका झटक्यात एवढं नुकसान त्यांना न परवडणार आहे. बजरंग दल ही विश्व हिंदू परिषदेची युवा शाखा असून एक हिंदुत्ववादी संघटना आहे. त्यांनी मात्र वेळोवेळी हे आरोप फेटाळले आहेत. विश्व हिंदू परिषदेचे राष्ट्रीय प्रवक्ते श्रीराज नायर सांगतात, विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलानं अनेक प्रकरणांमध्ये गोतस्करांना पकडलं आहे, त्यांचा बंदोबस्त केला आहे, पोलिसांच्या मदतीनं त्यांची अटक केली आहे. त्यामुळे हे जे आरोप केले जात आहेत ते खोटे आहेत, निराधार आहेत, असं मत त्यांनी BBC या न्यूज मीडियाशी बोलताना दिलं होतं. शेतकरी गुलाबराव पवार सांगतात, कोर्टानं ऑर्डर दिल्यानंतर आम्ही त्यांच्या गोशाळेत गेलो. तिथं बघितलं तर गुडघाभर चिखल आहे, म्हैस नाही आणि काय नाही. एक गाय होती मेलेली, तिला कुत्री खात होती. हा सगळा फसवेगिरीचा व्यवसाय आहे, Gorakshak नाही, ते गू खायची शाळाच आहे, अशी तऱ्हा झालेली आहे. दुसऱ्या दिवशी आम्ही पुन्हा गेलो तर 4-2 गाया आणून उभ्या केल्या. त्यांनी धतिंगचा प्रकार केला. आमच्या म्हशी नेल्यात, गायींचा आणि आमचा काही संबंध नाही. तिथं गायीच होत्या. आमच्याकडं म्हशींचा फोटो आहे, आमच्या ड्रायव्हरला मारल्याचा व्हिडिओ आहे. त्यांनी आमच्या म्हशी विकून खाल्ल्या का कापून खाल्ल्या ते गोरक्षकवाल्यांनाच माहिती. मंडळी, त्यांच्या कुटुंबाला याविषयी विचारलं त्यावेळी त्यांच्या डोळ्यात पाणी होतं. आमच्या मुलांच्या शाळा, बाजारहाट सगळं याच्यावरच सुरू होतं असं त्यांनी सांगितलं. ज्यांच्याकडून कर्ज घेऊन म्हशी घेतल्या होत्या ते दारात येत आहेत, त्यांना आम्ही पैसे कुठून देणार असं ते म्हणत आहेत. तुमचं याच्यावर काय मत आहे कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी महाराष्ट्र कट्टाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.